तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी अ या वेबसिरीजचा 32वा एपिसोड जर पाहिलाच असेल तर तुम्हाला आता अपेक्षा लागली असेल की 33वा भाग हा कधी येणार आहे. तर 33वा भाग हा 5 मे रोजी दुपारी 1:30 वाजता यूट्यूब वरती येणार आहे. आणि 33व्या भागामध्ये हे पाहणे योग्य असेल की विकास खरंच वैकुंठवाडी सोडेल काय आणि खरंच नाना विकासच्या वडिलांना जमीन विकण्यास देणार का, हे सर्व आपल्याला 33व्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इकडे अभिजीतच्या मैत्रीत दुरावा होणार का व अभिजीत विकासच्या वडिलांची समजूत काढणार का, हे सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सर्व गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसे की तुम्हाला माहीतच आहे, शाळेमध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर ते सर्वजण गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी गेलेले आहेत. आणि त्याआधी आपण पाहिले की जे शेवटी साखरचं गोड काहीतरी करणार होते, त्यामुळे त्यांनी गोड गऱ्याची पार्टी केली, तेही आपण या एपिसोडमध्ये पाहिलं. त्यावेळी अभिजीत रेश्माला बोलतो, आपण चहा आणि बटर खाऊ. नंतर रेश्मा म्हणते, चहा का बनवायचा नाही. त्यानंतर मग रेश्मा बोलते की तर मग बनवू चहा. तेव्हा रेश्मा अभिजीतला विचारते, तुला मी बनवलेला चहा आवडेल का? तेव्हा अभिजीत उत्तर देतो की हो आवडेल, तो बनवलेला चहा मी खूप वेळा पिलेला आहे, तो मला खूप आवडतो. पुन्हा रेश्मा बोलते की आता चव बदलली असेल, आता आवडेल का नाही. तर अभिजीत बोलतो की मी तुझ्या घरी कित्येकदा चहा आणि बटर खाण्यासाठी आलेलो आहे. यामधून आपल्याला हे दिसून येतं की रेश्माचं अभिजीतवरती एकतर्फी प्रेम आहे. हे सर्व किरण आणि मधुकर पाहतात. त्यावर किरण बोलतो की रेश्मा आणि अभिजीतची जोडी खूप छान आहे. त्यावर मधुकर बोलतो की त्यापेक्षा केवडा वहिनी आणि अभिजीतचीच जोडी भारी आहे. त्यानंतर पार्टी संपते व दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे शाळेतील गणपती बाप्पाचे विसर्जन असते. त्यावेळी सर्वजण खूप भावूक झालेले असतात, कारण आता गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस असतो हा. त्यानंतर आपल्याला विकासचे वडील पाहायला मिळाले. ते मुंबईवरून गावाला आले होते. ते नानांसोबत बोलताना भांडणही झालेलं, तेही आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर विकासचे वडील विकासला म्हणतात, इथे तुझे कोण नाही, तू चल आमच्याबरोबर. त्यानंतर विकास सर्व तिथून रडत रडत सर्वांपाशी म्हणजे रडत रडत अभिजीत आणि त्यांच्या मित्रांपाशी पोहोचतो. तर हे सर्व झालं 32व्या एपिसोडमध्ये. तर आता आपण पाहणार आहे 33व्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. तर 33व्या एपिसोडमध्ये असं होणार आहे की अभिजीत आणि सर्वजण मिळून त्यांच्या वडिलाची, विकासच्या वडिलाची समजूत काढणार आहेत. कारण हे विकासचं 10वीचं वर्ष आहे, त्यामुळे तो सोडून तरी काही जाणार नाही. तरी पण या एपिसोडमध्ये आपल्याला सर्वांच्या मैत्रीचा जिव्हाळा पाहायला मिळणार आहे. तर हा एपिसोड तुम्ही नक्की पहा.